नमस्कार, मी डॉक्टर संजीव कुमार पाटील. मी एक अभिनेता, लेखक, दिग्दर्शक आणि निर्माता आहे. त्याचबरोबर मी Lonavla येथील मनशक्ती प्रयोग केंद्राचा साधक आणि प्रेरक वक्ता म्हणजेच मोटिवेशनल स्पीकर आहे. मंडळी, अकलूज येथे रोटरी क्लब ऑफ अकलूज आणि मनशक्ती सेवा विज्ञान केंद्र अकलूज यांच्या संयुक्त विद्यमानं एक कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी सकाळी दहा ते एक या वेळेमध्ये अकलूज येथील स्मृती भवन शंकरनगर येथे ही कार्यशाळा असणार आहे. या कार्यशाळेचं नाव आहे गर्भाचे भावविश्व अर्थात वैज्ञानिक गर्भसंस्कार. या कार्यशाळेमध्ये इंदापूर, अकलूज, फलटण, बारामती, पंढरपूर आणि आजूबाजूच्या परिसरातील गर्भधारी जोडप्यांना सहभाग घेता येणार आहे. या कार्यशाळेमध्ये नेमकं काय सांगितलं जाईल तर संस्कार म्हणजे नेमकं काय, संस्कार कसे करतात, गर्भातील बाळाला समजतं का, ते त्याच्या लक्षात राहतं का, गर्भवती मातेनं कुठल्या प्रकारे आहार घ्यावा, कुठली योगासनं करावी, कसलं ध्यान करावं, कसलं वाचन करावं, ही सगळी माहिती या कार्यशाळेमध्ये दिली जाणार आहे. अहो, ही कार्यशाळा विनामूल्य आहे बरं का, सोबत अल्पोपहार सुद्धा आहे. तसंच गर्भसंस्काराची सगळी माहिती देणारं मनशक्तीचं साहित्य सुद्धा तुम्हाला विनामूल्य मिळणार आहे. मग वाट कसली बघताय? मूल आईच्या पोटातून बोलतं ऐकायला शिका आणि लवकरच या कार्यशाळेमध्ये सहभागी व्हा. नाव नोंदणीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधा.